पेसा अंतर्गत भरती जी रखडली होती तीन वर्षापूर्वी, ती भरती आता आचारसंहितेच्या अगोदर सुरू झाली होती. परंतु खरं तर जुन्नर आणि आंबेगाव या दोन्ही तालुक्यातील हे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी म्हणजे शिक्षक भरतीमध्ये ते पात्र झालेले आहेत. परंतु मी आज मतमोजणी होऊन पंधरा दिवस होऊन गेले, आता महिना व्हायला आला, आज आज उद्या उद्या. खरं तर ही पोरं वैतागून गेलेली आहेत. मला खरं तर यांनी फोन केला, आंबेगाव आणि जुन्नर या दोन्ही तालुक्यामध्ये ज्या आता जागा रिक्त आहेत त्या रिक्त जागा इतक्या अवघड ठिकाणी आहेत. मग त्या ठिकाणी हे आपलं कोपरे मांडवे असेल, जांभूळशी असेल, नंतर इकडं हिवरे पठार असेल, दुर्गवाडे असेल, आणि वर आपल्या आंबेगावला कोणते गंगापूर, आवफे, जांभोरी, गोहे, पिंपरी, पाटण अशा डोंगरामध्ये कोणी माणूस सुद्धा जात नाही, अशा ठिकाणी ही जागा रिक्त आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचं खरं तर नुकसान होते. आणि ही मुलं म्हणजे हे शिक्षक म्हणतो मी यांना, हे यांची तिथे त्या परीक्षेत पास झालेले आहेत आणि ते ते जायला तयार आहेत. परंतु जिल्हा परिषद त्यांना का आज आज उद्या उद्या ते मला काही माहीत नाही. मी आता खरं तर उपशिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी आज इथं नाही आहेत. मी खरं तर आज पोरांना वेळ दिली होती, मी आज या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी खरं तर मी शिवसाहेबांची मी फोनवर बोललेलो आहे आणि शिवसाहेबांनी मला सांगितले का चार दिवसामध्ये तुम्हाला आदेश देतो. शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितले चार दिवसात आदेश देतो, उपशिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं चार दिवस आदेश देतो. परंतु आम्ही चार दिवसाचे आम्ही त्यांना वर्तत करणार आहोत, त्यांना आम्ही चार दिवसातलं खरं तर आठ दिवस दिले. आठ दिवसामध्ये जर आम्हाला खरं तर या जिल्हा परिषद शिक्षण विभागाने जर या विद्यार्थ्यांना किती एकूण जागा अठ्ठावीस जागा शिल्लक आहेत आणि या अठ्ठावीस जागेचे आदेश जर दिले नाही तर या आदिवासी वादळाचा मोर्चा या ठिकाणी जिल्हा परिषद अशा प्रकारचा थेट इशारा मी शिक्षणाधिकाऱ्याला दिलेला आहे. मी जरी आता मीडिया समोर या ठिकाणी बोलतोय तरी मी जबाबदारीने बोलतोय. मला अगदी जबाबदार शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही चार दिवसामध्ये आदेश देतो आणि चार दिवसामध्ये जर आदेश दिला नाही आणि हे जुन्नर आंबेगाव पेसा अंतर्गत त्यांनी जर या अठ्ठावीस मुलांचे आदेश दिले नाही आणि यांची जर नेमणूक केली नाही, त्या शाळेच्या जागा जर रिक्त राहिल्या, त्या शाळेतल्या मुलांची जर नुकसान झाली तर या नुकसानीला जबाबदार या जिल्हा परिषदचा शिक्षण अधिकारी असेल याची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी. मीडियाच्या माध्यमातून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो का मी इथं आलोय हे फक्त याचा अंतर्गत जागा शिल्लक आहेत, पोरं परीक्षा पास झालेत, कागदपत्र सगळे दिलेत, सगळं काय झालंय. उद्या यान परवा यान हे करायचे आणि ते करायचे ही खरं तर टप्पेबाजी हुल्लडबाजी आम्हाला मान्य नाही. आता ठीक आहे, आम्ही आज ते इथे नाही हजर. आज खरं तर शिवसाहेबांचा कलेक्टर साहेबांचा चार्ज आहे तीस तारखेपर्यंत, दोन चार्ज असल्यामुळे शिवसाहेबांना आम्ही समजू शकतो. शिवसाहेब एक जबाबदार अधिकारी आहेत, ते माझे मित्र आहेत, त्यांनी मला शब्द दिलाय का शंभर टक्के मी तुम्हाला चार दिवसामध्ये हा आदेश देईल अशा प्रकारचा आम्ही त्यांनी कबूल केले. जर याचा कदाचित जर आम्हाला या वीस तारखेच्या आतमध्ये आदेश दिला नाही तर इथून पुढे होणाऱ्या परिणामाला जबाबदार शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद पुणे हे राहतील अशा प्रकारचा मी मीडियाच्या माध्यमातून त्यांना ते इशारा देतो. ताई, तुझं नाव काय? गावाचं नाव तुझ्या पूर्ण नाव सांग.
वायळ सुमन गोविंदा, गाव कोटमवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तालुका
जयश्री किसन इष्टे, मुक्काम पोस्ट राजेवाडी.
रुपाली काळे, मुक्काम पोस्ट गंगापूर बुद्रुक, तालुका आंबेगाव.
तालुका
सुनीता सुरेश शिंगाडे, मुक्काम पोस्ट गोहे खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तेजस मारुती पारधी, मुक्काम पोस्ट जांभोळी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
वैभव गारे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मंगेश युवराज सांगडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सुनील कवटे, गाव शेतेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
इथं खरं तर बराचसा वेळ झाला, काही मुलं निघून गेलेली आहेत. सकाळीपासून मुलं इथं आली होती. आजचा दिवस खरं तर आज सोमवार आहे, मागं दोन दिवस सुट्टी आली होती. ही मुलं माझ्या माहितीतून आज किती तारखेमध्ये तुम्ही हेल्प घालताय?
दोन महिने.
बोला ना बाई.
दोन महिने.
आठ तारखे.
हा,
आठ तारखेपासून आचारसंहिता संपल्यापासून,
आठ तारखेपासून दोन महिने. आचारसंहिता संपल्यापासून.
आठ नोव्हेंबर पासून.
म्हणजे आठ नोव्हेंबर पासून हे जिल्हा परिषदला खेटी घालतात, तरी अजून यांच्या हातात आदेश भेटत नाही. ही स्वतंत्र आहे म्हणून खरं तर या मुली आहेत. खरं तर या मुलींचं आज जर तसं पाहिलं तर बघा ना, आज लेडीजला सुद्धा या ठिकाणी सकाळी आठला आलं, संध्याकाळपर्यंत उपाशी तपाशी दिवस काढावे लागतात. आणि हक्काचा असून ना आमची पेसा भरती हक्काची आहे, आमचं हे आरक्षणाची भरती आहे, ही काय कुणाच्या बापाची नाही का, ही काय कुठं काय मुलाखतीची नाही, ही जी भरती आहे मेरिटवर आहे. जसं मेरिट आलं तसं त्यांनी खाली जागा भरून काढायची. अशा प्रकारचा इतकं सरळ गणित असताना सुद्धा हे काय शिक्षण अधिकाऱ्याला काय पाहिजे? आम्ही जर आता आम्हाला वीस तारखेच्या आत आदेश नाही दिला तर आम्ही नक्कीच समजणार शिक्षण अधिकाऱ्याला काहीतरी आमच्याकडून अपेक्षा आहे, ती अपेक्षा आम्ही पूर्ण करू शकत नाही. आमची नियमाप्रमाणे त्यांनी आदेश द्यावा असा थेट माझा शिक्षणाधिकाऱ्याला इशारा आहे. त्यांनी जर अशा प्रकारचा चुकीचा हलगर्जीपणा केला तर शिक्षणाधिकाऱ्याला मात्र आम्ही कॅबिनमध्ये बसू दिला नाही. जिल्हा शिक्षणाधिकाऱ्याच्या जिल्हा परिषदेच्या कॅबिनमध्ये अधिकाऱ्याच्या मी खरं तर आदिवासी भागातून एक दोन नाग आणून सोडीन, मग तरी आमचा आदेश देईल, अशा प्रकारचा थेट त्यांना इशारा देतो. तर तुम्हाला काय म्हणायचं, कोण बोलतोय ते दादा? बोल ना.
तर खरं तर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्री माननीय देवराम शेठ लांडे साहेब हे जिल्हा परिषदेला आणल्यामुळे आमची पेसा अंतर्गत जी भरती प्रक्रिया चालू होती त्याला खरं तर वेग मिळाला. त्यांनी त्यांच्याशी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून वेळोवेळी त्याचा पाठपुरावा प- पुरावा केल्यामुळे आम्हाला हे आदेश मिळवून देतील हक्काने हे साहेब, याची आशा आम्ही ठेवतो. वैभव बोल.
बोल ना पण बोल.
तर मुळात ही जी पेसा भरती आहे तर ती खूप दिवसापासून रखडली होती. तर आम्हाला अपेक्षा होती आज होईल, उद्या होईल, त्यामुळं आम्ही सर्वजण वाट पाहत होतो. परंतु आम्ही जर पाहिलं तर वस्तू ती अति होती, कारण हे होणारच नाही. त्यामुळे आम्ही लांडे साहेबांना फोन केला, त्यांचा दुसरीकडे दौरा होता, परंतु त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला आणि ते जिल्हा परिषदला आले आणि त्यांनी योग्य प्रकारे कार्यवाही केली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की चार दिवसामध्ये तुम्हाला आम्ही कोणत्या प्रकारे आदेश देऊ. तर आम्हाला एकच साहेबांना सांगणं आहे की ज्याप्रमाणे तुम्ही आता आले, आमच्यासाठी वेळ दिला, तर आम्हाला फक्त आदेश मिळावा ही आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि तुम्ही आले त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो.
एक महिला.
अ, शिक्षक पेसा भरती यासाठी आम्ही अ, खूप वेळा अ, जिल्हा परिषदेला येऊन गेलो, परंतु आम्हाला कुणी अ, पाहिजे तसं उत्तर दिलं नाही आणि लहान मुलं वगैरे टाकून तर अ, लांडे साहेब आल्यामुळे आम्हाला अ, त्यांनी आश्वासन दिलं आहे की नाही आम्हाला ऑर्डर मिळवून देतील. तर अ, मनापासून लांडे साहेबांचे अ, आभार मानते.
भरती की दोन वर्षापासून रखडल्या, या आचारसंहितेमुळे ती थांबली होती. आता ती चालू झाली, पण आम्ही एक महिना झालो ते म्हणजे रोज झेडपीला येतोय, पण ते काय आम्हाला व्यवस्थित उत्तरं देत नव्हते. पण लांडे साहेब आल्यामुळं त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आठ दिवसामध्ये तुम्हाला ऑर्डर मिळवून देतो. त्याच्यामुळं ते आल्यामुळं त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि आम्ही खूप दिवसापासून येतोय, पण त्यांनी काय आम्हाला व्यवस्थित उत्तरं दिली नव्हती. पण आज त्यांनी सांगितलंय की आठ दिवसामध्ये आम्ही काम करतो तुमचं. त्याच्यामुळे लांडे साहेबांचं सगळ्यांच्या वतीने खूप आभार. आम्ही त्यांच्या जिल्ह्यातले नसून सुद्धा, म्हणजे तालुक्यातले नसून सुद्धा ते आमच्यासाठी एवढं केलं, त्यांच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार.